देशमुख आणि सूर्यवंशी कुटुंबियांना न्याय. धनंजय मुंडेने राजीनामा. धनंजय मुंडेने राजीनामा. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आक्रोश मोर्चा पूर्ण प- सर्व समाज आणि पक्षाचा आहे, काय याच्या माध्यमातून संदेश देणार आपण?
उद्याचा एकोणावीस तारखेचा जो मोर्चा आहे छत्रपती संभाजी नगरमध्ये निघणारा हा मोर्चा जो आहे हा या विषारी आणि जातीय प्रवृत्ती या महाराष्ट्रामध्ये वाढत आहे. एरवी आपण उदाहरणं देतो की युपी आणि बिहार सारख्या ठिकाणी मोठ्या गुन्हेगारीच्या घटना घडत असतात, परंतु आज या लोकांनी महाराष्ट्राला सुद्धा याच वळणावर आणून ठेवलेला आहे. उद्याचा मोर्चा हा एक पायंडा पाडणारा मोर्चा आहे की अन्याय अत्याचार कुणावर तरी कुणावरही जरी झाला तरी मानवतावादी दृष्टिकोनातून आम्ही सगळे एक आहोत. सकल मराठा समाजाच्या वतीने या मोर्चाच्या आयोजनाकरिता पुढाकार घेतला. सगळ्या समाजातल्या प्रतिनिधीशी लोकांशी आम्ही या पद्धतीने बोललो आहोत. आंबेडकरी चळवळीच्या वतीने आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे आणि सगळे मोठ्या ताकदीने या मोर्चामध्ये सामील होणार आहोत. या दोन्ही हो सगळ्या सर्व समाजातील. तर या मोर्चामध्ये महत्त्वाचा विषय असा आहे की दोन्ही जे कुटुंब आहेत पीडित कुटुंब, त्या पीडित कुटुंबाचं पुनर्वसन या ठिकाणी व्हायला पाहिजे. सरकारी यंत्रणेचा जो काही दबाव या लोकांनी याच्यामध्ये निर्माण केलेला आहे तो झुगारण्यासाठी आणि त्याला तीव्र विरोध करण्याच्या हेतून उद्याचा अतिशय शांततेने उद्याचा मोर्चा निघणार आहे. मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी सामील होणार आहेत असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. धन्यवाद.
बीडमध्ये हे घटना आता परत दोन हत्या भावाची झालेली आहे, भावंडाची, कसं पाहता तुम्ही? गुन्हेगारी काही थांबत नाही.
हे बीड जिल्ह्याची जी काही गुन्हेगारीची जी प्रवृत्ती जी वाढलेली आहे त्याला कारणीभूत तिथले राजकारणी आहेत, कारण कुठल्याही राजकीय वरद हस्ताशिवाय गुन्हेगारीचं प्रमाण वाढत नसतं. ही प्रवृत्ती मोडण्याकरिता उद्याचा मोर्चा आहे आणि यानंतर हा जो पायंडा आम्ही सर्व धर्म सर्व धर्म समभाव म्हणून पाडलेला आहे, येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी अमानवीय घटना आहे अशा प्रकारच्या घडतील त्या ठिकाणी आम्ही सर्व एकत्रित येऊन मिळून त्या कुटुंबाला न्याय देण्याच्या ठिकाणी प्रयत्न करू.
सर सर जन आक्रोश मोर्चाची तयारी कशी झालेली आहे? कारण पूर्ण महाराष्ट्रभरातून आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये नागरिक येणार आहे, कशी तयारी आहे?
एकोणीस जानेवारीचा जो उद्याचा मोर्चा आहे त्या मोर्चामध्ये सर्व धर्म, सर्व जाती, पंथ, सर्व पक्षीय अशा प्रकारचा हा मोर्चा आहे. मस्साजोगचा आणि परभणीचे जे प्रकरण आहे जे सूर्यवंशी आणि देशमुख यांच्या हत्यारेला जी कारणीभूत ठरणारे घटक आहेत त्यांच्या निषेधार्थ हा सर्वात मोठा मोर्चा आणि या महाराष्ट्राला नव्हे या देशाला दिशा देणारा मोर्चा या ठिकाणी होणार आहे. सर्व धर्म समभावाची काय शिकवण असते, अशा प्रकारचे जे हत्यारे आहेत, अशा प्रकारचे क्रूर कर्म आहेत त्यांना फाशीपर्यंत शिक्षा होईपर्यंत आता जी अटक झाली ते सुटता कामा नये. याच्यासाठी जिल्ह्यामधील, जिल्ह्याच्या बाहेरील आणि संपूर्ण समाज समाजामधील घटक या ठिकाणी येणार आहेत. मिनिमम पन्नास हजार लोक या मोर्चामध्ये असतील. हा मोर्चा क्रांती चौक टू सुभेदारी गेस्ट हाऊस, सुभेदारी आयुक्तालय या ठिकाणी राहील आणि तिथपर्यंत जात असताना म्हणजे क्रांती चौक, पैठण गेट, गुलमंडी, सिटी चौक आणि विभागीय आयुक्त कार्यालय अशा पद्धतीने शहागड मार्गे तो जाणार आहे. सर्वांनी शांततेत जाणार आहे. पाणी वाटप काही लोकांनी घेतलेलं आहे. व्यवस्थित आम्ही त्यांना आमच्या आचारसंहितेच्या सूचना पण दिलेल्या आहेत. लोकांनी कसं वागलं पाहिजे, कसं चाललं पाहिजे, घोषणा कोणत्या दिल्या पाहिजे. शक्यतो हा मूक मोर्चा आहे, त्याच्यामुळे घोषणा होणार नाही. शेवटच्या क्षणी आमच्या याचं सभेमध्ये रूपांतर होईल आणि सभेमध्ये रूपांतर झालं तर त्या कुटुंबामधल्या जो काय आक्रोश असेल, त्या सर्व पक्षाची काही लोक असतील ते त्या ठिकाणी संबोधित करतील आणि निवेदन देऊन या मोर्चाचं या ठिकाणी समारोप होईल. धन्यवाद.
आहे ती आता बरीचशी पूर्ण झालेली आहे आणि आम्ही जे ग्रामीण भा भागामध्ये जी जनजागृती केली आहे, आम्ही सात तालुके फिरून सर्व ठिकाणी ग्रामीण भागातील लोकांना आम्ही जनजागृतीसाठी जनजागृती करून मोर्चासाठी सहभागी व्हावं, सर्व समाज बांधवांना आम्ही इथे मोर्चासाठी सहभागी व्हावं म्हणून बोललो आहे. कारण हा जो मोर्चा आहे हा कुठल्या जातीविरुद्ध न नसून कुठल्या तर हा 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 मोर्चा आहे सर्व धर्मसमभाव कसं जपता येईल आणि पीडित कुटुंबाला कसा न्याय देता येईल. कारण बीडला जे प्रकरण घडले आहे, संतोष भाऊ देशमुख आणि सोमनाथ भाऊ सूर्यवंशी यांना न्याय कसा देता येईल हाच या मोर्चाचा मेन उद्देश आहे. या मोर्चासाठी बऱ्याच जणांनी बरेच योगदान दिले आहे पाण्याचं वगैरे, आणि ट्रॅफिक पोलिसांनी पण सांगितलं आहे की कुणीही मोर्चा येताना ज्या मागच्या वेळी ज्या घटना घडल्या, चोरीच्या घटना वगैरे छोट्या मोठ्या, तर त्या घटना घडू नये म्हणून कोणी मौल्यवान वस्तू वगैरे कोणी घालून येऊ नये म्हणून असा आदेश सर्वांना मी करतो. आणि लहान लेकरांना सुद्धा कोणी मोर्चामध्ये आणू नका ही मी सर्वांना विनंती करतो. एवढं बोलून थांबतो.
आपलं नाव?
अरुण नवले.
सर्वांना जय शिवराय. उद्या एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता याच क्रांती चौकातून सर्व धर्मीय सर्वपक्षीय जन आक्रोश मोर्चा निघणार आहे. यामध्ये सर्व धर्माचे धर्मगुरू असणार आहेत. माता भगिनी, मुलं, पुरुष मंडळी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत.
तुम्ही मागून जा.
एक आदर्श आचारसंहिता आम्ही घालून दिलेली आहे. दोन स्टेज या मोर्चामध्ये असणार आहेत. ज्या ठिकाणून मोर्चा सुरुवात होईल क्रांती चौक या ठिकाणी एक स्टेज असणार आहे आणि ज्या ठिकाणी समारोप होणार आहे विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आमचं दुसरं स्टेज असणार आहे. स्टेजवर सर्व धर्माचे धर्मगुरू असून जे दोन पीडित कुटुंब आहेत, देशमुख आणि सूर्यवंशी, या दोन कुटुंबातील त्याचे नातेवाईक ते स्टेजवर असणार आहेत. दुसरं, राजकीय किंवा सामाजिक कोणी स्टेजवर असणार नाही.
ज्यांना कोणाला आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे ते खा आम्ही त्यांचं नाव पुकारू, ते खालून वर जातील, मनोगत व्यक्त केलं की पुन्हा खाली येतील, अशा प्रकारे नियोजन असणार आहे. पार्किंगची व्यवस्था झालेली आहे. पोलिसांनी आम्हाला मोर्चाची परवानगी असेल, मनपाने स्टेजची परवानगी असेल, सर्व कायदेशीर बाबी पूर्ण केलेल्या आहेत. पोलीस परवानगी असेल, स्टेजची परवानगी असेल, ध्वनी क्षेपणाची परवानगी असेल, सर्व परवानगी आम्हाला डिपार्टमेंट दिलेल्या आहेत. सर्व कायदेशीर हा मोर्चा निघणार आहे, कायदा चौकटीत हा मोर्चा निघणार आहे. आणि विशेष म्हणजे हा मोर्चा मूक मोर्चा असणार आहे. कुठल्याही प्रकारची घोषणाबाजी दांगोडा ह्या मोर्चामध्ये होणार नाही. जरी मोर्चा नाव जन आक्रोश मोर्चा असलं तरी जन आक्रोश काय असेल तो आम्ही स्टेजवर व्यक्त करणार आहोत. जे स्टेज असणार आहे समोरचं त्या ठिकाणी आक्रोश आम्ही व्यक्त करणार आहोत. अशा प्रकारे सर्व बाबी पूर्ण करून अतिशय नियोजनबद्ध, अतिशय व्यवस्थित हा मोर्चा निघणार आहे. मी सर्व समाज बांधवांना पुन्हा आवाहन करतो, आपण लाखो संख्येने यावर सामील व्हायचं आहे एवढं आवाहन करतो आणि आपण या मोर्चाला यावं.
वेळ वेळ किती आहे?
वेळ सकाळी दहा वाजता मोर्चा सुरू होईल या ठिकाणाहून आणि पब्लिक जास्त असल्यामुळं मोबाईल टावर मोबाईल काम करत नाही, त्यामुळे आम्ही वॉकीटॉकीचं नियोजन केलेलं आहे. पोलीस यंत्रणा आम्ही वॉकीटॉकी देऊ, आमच्याकडे असतील पोलीस यंत्रणा आणि आम्ही समन्वय साधण्यासाठी वॉकीटॉकी असणार आहे.
किती लोकांची अपेक्षा आहे?
एक लाख प्लस लोक राहतील.
इतके मोठे हा संख्याने तुम्ही मोर्चा काढतोय, आंदोलन करता, तरी सुद्धा सरकार तुमच्या प्रश्नाला मार्ग नाही लावतो. काय याच्या मागे?
नाही असं नाही, बऱ्याच मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. वाल्मिक कराड याला मोक्का लावलेला आहे, पाच आरोपी अटक आहेत. फक्त आंधळे जर सोडला, आंधळे पण अटक होईल. हे बघ, शेवट पोलीस आहे, तो पाताळमध्ये बी गेला असेल तर पोलिसांना शोधून काढतील. आम्हाला आमच्या पोलिसांवर विश्वास आहे, हा ते त्याला आणतील आणि अटक करतील
विश्वास आहे.
महाराष्ट्रभर
आणि देशमुख कुटुंबियाला आणि सुरेश कुटुंबियाला न्याय देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
बरं, महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे या संदर्भामध्ये, तर याचा शेवट कुठं आहे?
धनंजय मुंडेचा राजीनामा हा त्याचा शेवट असेल.
राजीनामा
धनंजय मुंडेची दादागिरी आम्ही चालू देणार नाही. त्याची दादागिरी चालली आतापर्यंत, आता चालणार नाही. धनंजय मुंडे टोळे आहे, खून करा टोळी, हप्ता वसुला टोळी, या टोळ्याचा बादशाह धनंजय मुंडे, याचा माज उतरल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. हा,
बरं
धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे, हे सर्व सामान्य जनतेची भावना आहे.
त्याच्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
बरं ते अजितदादा अजितदादा गटामध्ये ते मंत्री आहे, अजितदादाकडे तुमची याची मागणी केलेली आहे का तुम्ही राजन?
तो राजीनामा दिला पाहिजे. अजितदादावर प्रेशर आहे, अजितदादावर प्रेशर असल्यामुळं दादा शांत आहेत. आम्ही दादापर्यंत निरोप दिलेला आहे की ह्या जी काय खून झालेला आहे या खुनामागचा जो अक्काचा अक्का आहे त्याला ताबडतोब मंत्रिमंडळातून बाहेर काढा, असाही त्यांनी निरोप दिलेला आहे. आणि मला खात्री आहे अजितदादा लवकरच निर्णय घेतील.
सर ऐका, नाही आकाश आका काही नाही, आका धनंजय मुंडेच आहे.
हा, आकाचा आकाच मग
पंकजा मुंडेचं भाषाची क्लिप काढून बघा, जे जे सांगते ती हे वाल्मिक कराड ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेचं पाणी हलत नाही, हे जग जाहीर आहे.
हा पान हालत
आका कोण नाही, धनंजय मुंडे आका आणि त्याचा आका वाल्मिक कराड आका आणि त्या आका आका धनंजय मुंडे, हे जग जाहीर आहे.
वैर त्याचा ताकाचा आका धनंजय मुंडे
धनंजय मुंडे राजीनामा द्यावाच लागणार आहे. धन्यवाद.
देवाच लागणार.
या मोर्चाला कुठल्याही प्रकारची कसर न ठेवता या मोर्चाचं मोठ्या प्रमाणात नियोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी बोर्ड असतील, फ्लेक्स असतील, पॉम्पलेट असतील, अशा विविध प्रकारच्या प्रसिद्धी माध्यमाच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत जाण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
का मग सरकार तुम्हाला का टालमटोल करते? का तुमचा प्रश्न मार्ग का न लावत?
हा काय काय काय
तुमचे जे प्रश्न आहे, तुम्ही अ, पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करत आहे, सरकार याची दखल का घेत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, मला वाटतंय की सरकारनं अर्ध काम आमचं केलेलं आहे. जो कराडवर जो मोका लावण्यात आलेला आहे ती आमची पहिल्यापासून मागणी होती, कराडला मोका लावला पाहिजे आणि कराडवर मोका लावल्यामुळं आमची पन्नास टक्के मागणी पूर्ण झालेली आहे. पण या मोर्चेच्या माध्यमातून या मोर्चेच्या माध्यमातून आमची मागणी आहे की धनंजय मुंडे यांच्या छत्रछायेखाली हे गुन्हेगार वाढले, मोठे झाले आणि त्यांच्या ताकदीमुळेच ह्या लोकांनी गुन्हा केलेला आहे. त्यामुळं धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि निपक्षपातीपणे याची.